सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लोण पिराचे येथे आजपासून प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. भडगाव तालुक्यातील लोण पिराचे येथे हनुमान मंदिर व दुर्गेश्वरी मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा कार्यक्रमाचा आजपासून सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाची आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. लोण पिराचे येथे हनुमान मंदिराचे पुरातन मंदिर होते. ग्रामस्थांनी या मंदिराच्या जागेवर जीर्णोद्धार करून नवीन मंदिर बांधले. मंदाबाई लोटन पाटील व धनंजय मधुकर पाटील यांनी स्वतःच्या जागेत स्वखर्चाने दुर्गेश्वरी मातेचं नव्यानं मंदिर बांधलं. गुरुवारपासून या ठिकाणी विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. वेरूळ येथील 1008 महामंडलेश्वर शांतिगिरी महाराजांच्या हस्ते सिद्ध हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. तसेच महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात येणार. प्रसाद महाराज अंमळनेर यांच्या हस्ते हनुमान मंदिर, महालक्ष्मी मंदिर कलश रोहण करण्यात येणार आहे व ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडी यांच्या हस्ते महादेव शिवलिंग प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, त्यासोबत आमदार किशोर पाटील आदी मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी देखील या ठिकाणी उपस्थिती लावल्याचं देखील पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव.